नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. एक नवीन महत्त्वाचं पत्र निघालेलं आहे. या पत्राच्या अनुषंगाने आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत आणि सोबतच काही प्रश्न आपल्याला विचारलेले होते व्हॉट्सअप ग्रुपला आणि त्या अनुषंगाने गुरुजन चॅनलचं एकंदरीत मत काय आहे तर तेही विचारण्यात आलेलं होतं. त्या त्या दृष्टिकोनातून आजचा हा व्हिडिओ बनवतोय. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपली अद्यापपर्यंत पगार झालेली नाहीये आणि सोबत जॉईनिंग सुद्धा झालेली नाहीये काही विद्यार्थ्यांची. ज्या विद्यार्थ्यांची जॉईनिंग झालेली आहे त्यांना अटेंडन्स अपलोड करण्यामध्ये अडचण येत आहे, तर त्यामागचं नेमकं कारण काय याचं स्पष्टीकरण देणारं पत्र हे निघालेलं आहे. अशा प्रकारचं पत्र आयुक्तालयामधून निघालेलं आहे आणि हे प्रत्येक जिल्ह्याला देखील निघणार आहे. त्या अनुषंगाने हा महत्त्वाचा व्हिडिओ बघा विद्यार्थी मित्रांनो, या पत्रामध्ये असं सांगितलेलं आहे, वीस तारखेचं हे पत्र आहे, ते मला आज मिळालं म्हणून मी आज व्हिडिओ टाकतोय. या पत्रामध्ये असं म्हणालेलं आहे की या योजनेमध्ये सहभागी असलेल्या याच्या पूर्वीच्या शासकीय आणि निमशासकीय आस्थापनांसाठी जे आपलं पोर्टल आहे त्यावरती एम्प्लॉयर लॉग इन करून एम्प्लॉयर प्रोफाईलला क्लिक करून बेसिक डिटेल्स, लोकेशन आणि कॉन्टॅक्ट टॅब मधील माहिती भरून लीगल अँड डॉक्युमेंट मध्ये रजिस्ट्रेशन व्हॅलिडेशन मध्ये सुधारित आकृतीबंध शासन निर्णय प्रमाणित करून किंवा आपल्या आस्थापनेच्या लेटर हेडवर एकूण मंजूर पदे, रिक्त पदे, कार्यरत पदे एकूण प्रामाणिक करून अपलोड करणे अनिवार्य आहे. अशा पद्धतीच्या सूचना आस्थापनांना दिलेल्या आहेत. आणि शेवटी एक वाक्य लिहिलेलं आहे की जर समजा हे प्रमाणपत्र व कागदपत्र पोर्टलवर अपलोड केलेले नसल्यास भविष्यामध्ये प्रशिक्षणार्थींच्या विद्यावेतनास विलंब होऊ शकतो आणि त्यासोबतच प्रशिक्षणार्थींची आपल्या स्तरावरून अंमलबजावणी करण्यात यावी आणि ज्या आस्थापनांनी हे केलं नाही तर अशा आस्थापनांना प्रशिक्षणार्थींची हजेरी भरता येणार नाही, अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. सोबतच काही सूचना प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी सुद्धा दिलेल्या आहेत. आता मी हे थोडेसे डोईजड किंवा थोडेसे मोठे काय म्हणतात की थोडेसे कठीण वाटणारे जे शब्द मी आता वाचले तर त्याचं एक्सप्लेनेशन मी आधी देतो तुम्हाला. बघा, आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करायला सांगितलेलं होतं प्रशिक्षणार्थी बांधवांना, परंतु प्रशिक्षणार्थी बांधवांनी आधार व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर जी आपली आस्थापना आहे तर त्या आस्थापनेला सुद्धा पुढच्या पाच महिन्यासाठी पुन्हा एकदा स्वतःची माहिती आणि डिटेल्स ह्या भरायला सांगितलेल्या होत्या एम्प्लॉयर लॉग इन वरनं. आता तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला तुम्ही लॉग इन करता तर त्या वेळेला दोन तीन ऑप्शन तुम्हाला अवेलेबल असतात. एक असतं ऍडमिन लॉग इन, intern log in आणि एम्प्लॉयर लॉग इन. तर एम्प्लॉयर लॉग इन वरती आपली जी आस्थापना आहे तर त्या आस्थापनेला स्वतःची माहिती, पूर्ण माहिती भरावी लागते. म्हणजे आस्थापना नेमकी कोणती आहे, ती कोणती विभागामार्फत कार्यरत आहे, आस्थापनेमध्ये एकूण किती पद आहेत, किती प्रशिक्षणार्थींना ते ट्रेनिंग देऊ शकतात, कुठल्या प्रकारचं ते ट्रेनिंग देणार आहेत, अशा प्रकारची माहिती त्यांना भरावी लागते. कॉन्टॅक्ट डिटेल्स भरावे लागतात आणि सोबतच ऍड्रेस जे आहे तर आस्थापनेचा तो सुद्धा भरावा लागतो. आस्थापना प्रमुखांची माहिती भरावी लागते, त्यांचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D सुद्धा द्यावा लागतो. तर ही माहिती पूर्वी सहा महिन्याचा जो कालावधी होता, जो प्रशिक्षण होतं, तर त्यासाठी सर्व आस्थापनांनी ही माहिती घेतलेली आहे. ऍक्च्युली ही जी माहिती आहे ती शासनाकडे ऑलरेडी आहे, परंतु तरी सुद्धा शासन पुन्हा पुन्हा ही माहिती मागत आहे. मग याच्यासाठी आता आस्थापनेला पोर्टलवरती ही रजिस्ट्रेशन करून सगळी माहिती भरणं अनिवार्य आहे. म्हणजे फक्त प्रशिक्षणार्थी बांधवांनी जर आधार व्हेरिफिकेशन केलेला असेल तर, म्हणजे त्यांचा तीन महिन्याचा पगार समजा बाकी आहे आणि त्यांनी व्हेरिफिकेशन केलेलं असेल, परंतु हा प्रशिक्षणार्थी ज्या आस्थापनेमध्ये काम करतोय त्या आस्थापनेने जर स्वतःचं रजिस्ट्रेशन पोर्टलवरती केलेलं नसेल किंवा ही जी माहिती भरायला सांगितलेली आहे ही माहिती त्यांनी व्यवस्थित पोर्टलवर भरलेली नसेल तर अशा दोन्ही केसेसमध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांचा पगार होणार नाहीये. आधी आपल्याला काय सांगितलं होतं, तुम्ही आधार व्हेरिफिकेशन करा, बरोबर आहे. म्हणून आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी आधार व्हेरिफिकेशन केले. आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना तशा सूचना सुद्धा दिल्या की तुम्ही व्हेरिफिकेशन करून घ्या. परंतु आता हे जे पत्र निघालेलं आहे, हे जे पत्र आहे ते सर्व त्यांनी आस्थापनांना दिलेलं आहे. आता ठीक आहे, हे थोडंसं लेट होतंय कारण की सुरुवातीला ह्या सूचना आस्थापनांना द्यायला पाहिजे होत्या आणि आस्थापनांना दिलेल्याच्या नंतर आस्थापनांनी प्रशिक्षणार्थी बांधवांना ट्रेनिंग द्यावं लागलं होतं किंवा व्हेरिफिकेशन करण्यासंदर्भामधल्या सूचना द्यायला पाहिजे होत्या. परंतु आपल्या भारत देशामध्ये सिस्टीम ही बहुतांशी वेळा अशीच चालते की आधी आपण रस्ता बांधतो आणि रस्ता बांधल्याच्या नंतर आपल्या लक्षात येते की अरे इथनं तर पाईपलाईन टाकायचीच बाकी आहे, म्हणून तो बनवलेला कोट्यावधी रुपये खर्च करून बनवलेला रस्ता आपण फोडतो आणि त्याच्या खाली पाईपलाईन टाकतो. अगदी तशाच पद्धतीचं काम आता राज्य शासनाच्या कौशल्य विभागाकडून होताना आपल्याला सर्वांना दिसत आहे. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या आस्थापनेला नोंदणी करणं आवश्यक आहे. आस्थापना नोंदणी करेल आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडे एक सर्टिफिकेट ऑफ व्हॅलिडेशन असतं, त्याच्याबरोबर लिगल अँड डॉक्युमेंटमध्ये रजिस्ट्रेशन व्हॅलिडेशन सुद्धा त्यांना करणं आवश्यक आहे. म्हणजे काय की त्यांना एखाद्या आस्थापनेला रन करण्यासाठी, मग ती शासकीय आस्थापना असेल, निमशासकीय आस्थापना असेल किंवा मग एखादी खाजगी आस्थापना असेल, तर त्यांच्याकडे किती कर्मचारी काम करू शकतात आणि जर समजा खाजगी आस्थापना असेल तर मग त्या संदर्भामध्ये त्यांनी दोन तीन क्रायटेरिया टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये E P F, E S I C upload करणं त्यांना आवश्यक आहे आणि त्यासोबतच सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन किंवा मग उद्यम आधार यापैकी एक अपलोड एक कागदपत्र त्यांना अपलोड करायला सांगितलेलं आहे. तर त्या माध्यमातून ही सगळी माहिती भरणं आवश्यक आहे. ही जर माहिती भरल्या गेली तरच प्रशिक्षणार्थी बांधवांची आधी तो राहिलेला पगार होईल आणि मग नंतर जी आहे ती त्यांची अटेंडन्स अपलोड होईल. आता मला दुसरा प्रश्न विचारण्यात आलेला होता, हा व्हॉट्सअप ग्रुपवरती आलेला मेसेज आहे, त्यांनी दोन चार ग्रुपला टाकला म्हणून मला असं वाटलं की हा प्रश्न महत्वाचा आहे, मी घ्यायला पाहिजे. त्यांनी असं म्हटलं की सर, सज्जनाशी सज्जन वागून झालंय, आता दुर्जनाशी दुर्जन होण्याची वेळ आलेली आहे. अनेक महिने मानधन रखडलेलं आहे, अनेक आस्थापनेकडून त्रास होतोय, अनेकांना मिळालेले रुजू आदेश त्याच्यामध्ये अडचणी आहेत आणि काहींना रुजू आदेश मिळायचे बाकी आहेत. पोर्टलवरती सावळा गोंधळ सुरू आहे. आता आपण बघितलाच, प्रशिक्षणार्थींची पिळवणूक, मानसिक त्यांचा छळ होतोय, आर्थिक छळ थांबवा आणि सोबतच आशेला लावून पलटी मारणाऱ्या या डबल ढोलकी शासनाला यावर आता बुद्ध होऊन चालणार नाही, तर आपल्याला छावा म्हणून क्रांती करावी लागेल. आपण आपले विचार सुचवा, अशा प्रकारचा हा मेसेज आलेला आहे. आता तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण संविधानिक मार्गानेच आपली ही जी लढाई होती ती लढलेली आहे, यापुढे सुद्धा आपण संवैधानिक मार्गानेच लढाई लढणार आहोत. परंतु ही गोष्ट निश्चितच खरी आहे की मानधन झालेलं नाहीये, त्यासाठी आधार व्हेरिफिकेशनचं आणि आस्थापनेच्या रजिस्ट्रेशनचं कारण आता समोर दाखवलं जात आहे. परंतु शासनाच्या तिजोरीमध्ये कुठेतरी खडखडाट आहे, ही सुद्धा बाबी आपल्या समोर येतोय. अनेक कार्यालयामधले अधिकारी हे अधिकृतरित्या नाव न सांगण्याच्या अटीवरती ही माहिती आपल्याला सर्वांना सांगत आहेत की होऊ शकते की एकतर निधीची अनुपलब्धता असेल किंवा ज्या वेळेला निधी उपलब्ध होईल त्यावेळेला ऍट अ टाइम या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचा दोन ते तीन महिन्यांचा पगार होईल. अनेक आस्थापनांकडून विद्यार्थ्यांना नाहक त्रास दिला जात आहे. म्हणजे आस्थापनांना वारंवार कौशल्य विभाग सूचना देतं, परंतु या सूचना आस्थापना वाचत नाही आणि त्यामुळे प्रशिक्षणार्थी बांधवांना मानसिक त्रास होतो. अनेक विद्यार्थ्यांना रुजू आदेश मिळालेले नाहीयेत. ऍक्च्युली जिल्हा कौशल्य विभाग विकास विभागाने आणि मुंबईच्या आयुक्त कार्यालयामधून स्पष्ट सूचना दिलेल्या होत्या की तुम्ही प्रशिक्षणार्थी बांधवांना त्या ठिकाणी जॉईनिंग करून घ्या, त्यांना ऑनलाईन नियुक्ती नंतर सुद्धा देण्यात येईल. व्हेरिफिकेशन सुद्धा करायला सांगितलेलं होतं. जर या दोन्ही प्रोसेस झाल्या नसत्या तर मग विद्यार्थी बांधवांना जॉईनिंग मध्ये अडचण होती, परंतु ऑनलाईन जॉईनिंग करावीच लागेल तेव्हा तुमची ऑफलाईन जॉईनिंग होईल अशा पद्धतीचं सांगून प्रशिक्षणार्थी बांधवांना अद्याप सुद्धा जॉईनिंग मिळालेली नाहीये, ही सुद्धा खरी गोष्ट आहे. पोर्टलवरती सावळा गोंधळ सुरू आहे, म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना ओटीपी येत नाही. सुरुवातीला तर तो तोच प्रॉब्लेम होता. अनेक विद्यार्थ्यांची माहिती व्यवस्थितरित्या अपडेट होत नाही, ती माहिती कशा पद्धतीनं एडिट करायची किंवा विद्यार्थ्यांना भरून माहिती द्यायची आहे या संदर्भामध्ये चांगल्या सविस्तर अधिकृत सूचना नाही आहेत आणि प्रशिक्षणार्थी बांधवांची मार्थिक आणि मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा प्रचंड मोठा छळ होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना रिजॉईनिंगच्या संदर्भामध्ये एक एक हजार रुपये सुद्धा मागितल्या जात आहेत. आशेला लावून म्हणजे प्रशिक्षणार्थी बांधवांना असं वाटलं की सुरुवातीला की या योजनेमधनं आपल्याला काहीतरी नोकरी मिळेल, रोजगार मिळेल, परंतु आता तसं होताना दिसत नाहीये. त्याच्यामुळं निश्चितच विद्यार्थ्यांच्या मनावरती या गोष्टीचा परिणाम होताना आपल्याला दिसत आहे. या सगळ्या गोष्टींवरती आता आपण नेहमी सांगितलेलं होतं की एकवीस तारखेला तुकाराम बाबांनी आपल्याला बोलवलेलं आहे, त्या ठिकाणी जायला पाहिजे प्रशिक्षणार्थी बांधवांनी, त्या ठिकाणी ते फार मोठ्या संख्येने गेलेले नाहीयेत. आता मला एक समजते की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य मला आठवतं ते सांगून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जोपर्यंत गुलामाला ही कळत नाही की आपल्यावरती अन्याय होतोय तर त्या अन्यायाची जाणीव करून देण्याचा आम्ही प्रयत्न तर करतो, किंवा हे जो प्रश्न विचारलेला आहे हा सुद्धा गुलामाला अन्यायाची जाणीव करून देण्यासारखाच आहे. परंतु जे गुलाम आहेत त्यांना तर हे वाटायला पाहिजे की आपण गुलामीमध्ये आहोत की आपल्यावर अन्याय होतोय. प्रशिक्षणार्थी बांधवांनी स्वतः विचार करायला पाहिजे की आमच्यावरती अन्याय होतोय, आमचा आम्हाला काहीतरी चुकतंय, त्याच्यामुळे आम्ही संघटित होणं गरजेचं आहे. संघटित होऊन या प्रश्नांना वाचा फुटल्या जाऊ शकते. जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये कन्सिस्टंटली जर आपण फॉलोअप घेतला तर सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना रुजू आदेश मिळू शकतो. पगारीची निश्चित अडचण आहे थोडीशी, त्याला वेळ लागू शकतो हे मी समजू शकतो, कारण की बहुतांशी योजनांचा पैसा जो होता तर तो बहुतांशी विभागांचा जो पैसा होता तो सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी वलता केलेला आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही, ती जाहीर आकडेवारी आहे. अनेक वृत्तपत्रांमध्ये ह्या बातम्या सुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. परंतु तरी सुद्धा अशा पद्धतीनं शासनाने विद्यार्थ्यांची पिळवणूक करणं कुठेतरी चुकीचं आहे, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करत आहोत की विद्यार्थ्यांनी संघटित व्हावं. प्रशिक्षणार्थी जर संघटित झाला तर आपण कोणाच्याही बापाला न घाबरता आपण आपलं काम संवैधानिक पद्धतीनं पार पाडू शकतो, आपण आपल्या हक्कां हक्क सहज मिळवू शकतो. परंतु ते प्रशिक्षणार्थींच्या एकजुटीच्या बळावरती, एक आणि दोन प्रशिक्षणार्थीमुळे काही होणार नाही. त्याच्यामुळं गुरुजन चॅनलची भूमिका यावरती अशी आहे, हे जे प्रश्न विचारलेले होते त्यावरती मी फक्त एक सांगू शकतो की बघा, शेवटी कितीही छातीचा कोट करणारी माणसं, तुकाराम बाबा असतील, हरिभाऊ राठोड असतील, पाटील बालाजी पाटील चाकूरकर असतील, अनुप चव्हाण सर असतील किंवा तुमच्या माझ्यासारखे अनेक लोक असतील, तर आपल्याला अनेक जण पाठिंबा देतील, परंतु समोर प्रशिक्षणार्थींनाच व्हावं लागणार आहे. कारण की शेवटी actual face, the main source of particular this particular scheme is only the trainees. प्रशिक्षणार्थी हे महत्वाचे आहेत, मूलभूत घटक आहेत. त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थी जर आमच्या सोबत असले तर हे जे प्रश्न आहेत तर ते आम्ही सहज मार्गी लागू शकतो. तुकाराम बाबांनी, चाकूरकर साहेबांनी अनेक वेळा विद्यार्थ्यांना आश्वा आव्हान दिलं, परंतु प्रशिक्षणार्थी बांधवांनी त्या आव्हानाला पाहिजे तसा प्रसिद्ध प्रतिसाद दिलेला नाहीये, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं जे झोपलेले आहेत त्यांना जागी करता येतं, ज्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे अशांना जागी करता येत नाही. त्याच्यामुळं आमची हीच भूमिका आहे की जे दोन तीन तीन चार पाच टक्के विद्यार्थी मेहनत करतायत त्यांच्यासाठी उभं राहायचं आणि त्यांच्यासाठी आम्ही लढाला लढा द्यायला कधीही तयार आहोत. मला ज्या वेळेला अनेक व्हॉट्सअपला मेसेज येतात, फोन येतात, तर मी स्वतः तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतो. बाबा बोलतात, हरिभाऊ राठोडही बोलतात आणि चाकूरकर साहेब सुद्धा बोलतात, आनंद सर बोलतात. प्रश्न हा एकच आहे की किमान आमच्यापर्यंत समस्या आली पाहिजे. फक्त समस्या येऊन चालणार नाही, तर संबंधित अधिकारी त्यांचे डिटेल्स किंवा त्यांचा नंबर ऍटलीस्ट आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकतो असं तरी येणं गरजेचं आहे. अनेक वेळा आम्ही विनंतीच करतो, कारण की सुरुवातीला विनंती केल्याशिवाय पर्याय नसतो. अधिकाऱ्यांच्या पाठीमागे सुद्धा प्रचंड कामे असतात, तर ती एक गोष्ट आहे. तर या संदर्भामध्ये आपण सर्वजण सामूहिकरित्या जर आलो तर यश मिळू शकतं, अन्यथा काही होणार नाही, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. याबद्दल आपल्या सर्वांना काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.